राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी हा आपल्या देशाच्या वैज्ञानिक प्रगतीचा आणि नवसंशोधनाचा उत्सव आहे. यंदा स्पेक्ट्रम एज्युकेशनने या उत्सवाला एक दमदार ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेद्वारे आणखी रंगत आणली. इयत्ता सातवी ते बारावीच्या बहात्तर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला आणि आपल्या शब्दांनी, विचारांनी आणि सादरीकरणाने सर्वांचं मन जिंकलं. भारताची विज्ञान क्षेत्रातील भरारी आणि दैनंदिन जीवनातील विज्ञान या थीमवर त्यांनी पाच ते सात मिनिटांचे व्हिडिओ बनवले, जे आमच्या युट्यूब चॅनलवर हजारो प्रेक्षकांनी पाहिले. आज आपण या स्पर्धेच्या निकालाची उत्सुकता शमावणार आहोत. कोण ठरला या स्पर्धेचा विजेता? कोण घेणार रोख बक्षीस आणि शिष्यवृत्ती? चला, हा उत्साहपूर्ण क्षण एकत्र साजरा करूया. तयार आहात ना? तर मग सुरुवात करूया. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित ही वक्तृत्व स्पर्धा केवळ एक स्पर्धा नव्हती, तर ती होती एक प्रेरणादायी मंच. या स्पर्धेचा मुख्य हेतू होता तरुण पिढीला विज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगती आणि त्याच्या दैनंदिन जीवनातील उपयोग यांच्याशी जोडणं. आपल्या देशात विज्ञानाने घेतलेली झेप, मग ती इस्रोच्या चांद्रयान मोहीम असो किंवा वैद्यकीय क्षेत्रातील संशोधन, याबद्दल विद्यार्थ्यांना विचार करायला लावणं, त्यांना आपले विचार शब्दात मांडण्याची संधी देणं हा या स्पर्धेचा उद्देश होता. या स्पर्धेचं महत्व आहे ती तरुणांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यात. आजच्या पिढीला विज्ञान फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित नाही, तर ते आपल्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे हे दाखवणं, त्यांना सर्जनशीलतेने विचार करायला प्रोत्साहित करणं आणि त्यांच्या वक्तृत्व कौशल्याला वाव देणं हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य होतं. स्पेक्ट्रम एज्युकेशनला विश्वास आहे की अशा उपक्रमाद्वारे आपण आपल्या देशाच्या वैज्ञानिक भविष्याला बळकटी देऊ शकतो. या स्पर्धेने विद्यार्थ्यांना आपली प्रतिमा दाखवण्याचं व्यासपीठ दिलं आणि त्यांना देशाच्या प्रगतीत योगदान देण्यासाठी प्रेरित केलं. ही स्पर्धा खरोखरच एक अनोखा अनुभव होती. बहात्तर विद्यार्थ्यांनी आपापल्या शाळांमधून, गावांमधून, शहरांमधून या स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यांनी आपले विचार अतिशय प्रभावीपणे मांडले. स्पर्धेची रचना होती पारदर्शक आणि मजेदार. या स्पर्धेसाठी एकूण शंभर गुण निर्धारित केले गेले होते. त्यापैकी पन्नास गुण तज्ज्ञ परीक्षकांकडून, आशयासाठी वीस, शैलीसाठी दहा, उच्चारांसाठी दहा आणि सादरीकरणासाठी दहा असे विभागले गेले होते. तर पन्नास गुण युट्यूबवर मिळालेल्या व्ह्यूजला प्रति व्ह्यू एक गुण, तर कमेंट्स दोन गुण प्रति कमेंट आणि लाईक्स दीड गुण प्रति लाईक यांच्या आधारावर निर्धारित केले गेले. मित्रांनो, या स्पर्धेच्या यशामागे तुम्हा सर्वांचा मोठा हात आहे. स्पर्धकांनी मेहनत घेतली, प्रेक्षकांनी लाईक्स, कमेंटचा वर्षाव केला आणि आयोजकांनी हा उत्सव तुमच्यापर्यंत पोहोचवला. तुम्हा सर्वांचेही खूप खूप आभार.
आता येतोय तो सर्वात रोमांचकारी क्षण. आमच्या तज्ज्ञ परीक्षकांनी बहात्तर व्हिडिओंचे काळजीपूर्वक मूल्यांकन केलं आणि युट्यूबवर मिळालेल्या लाईक्स, कमेंट्स, व्ह्यूजचा विचार केला. यातून काही स्पर्धकांनी आपल्या अप्रतिम सादरीकरणाने आणि प्रेक्षकांच्या प्रेमाने सर्वांचं मन जिंकलं. चला जाणून घेऊया कोण आहेत आपले पाच टॉप विजेते. आपल्या प्रथम क्रमांकाची विजेती आहे श्रावणी भुजबळ. श्रावणीला अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं रोख बक्षीस, शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. श्रावणी, तुझा हा विजय खरंच दमदार आहे. आपल्या द्वितीय क्रमांकाची विजेती आहे प्राप्ती बुधवंत. प्राप्तीला सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचं रोख बक्षीस, शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. प्राप्ती, तुझ्या या यशाबद्दल खूप अभिनंदन. आपल्या तृतीय क्रमांकाची विजेता आहे हर्षद मंगसुळे. हर्षदला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं रोख बक्षीस, शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. हर्षद, तुझ्या या यशासाठी खूप शुभेच्छा. आपल्या चतुर्थ क्रमांकाचा विजेता आहे साहिल मोटे. साहिलला तीन हजार तीनशे तेहतीस रुपयांचं रोख बक्षीस, शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. साहिल, तुझ्या मेहनतीला सलाम. आपल्या पाचव्या क्रमांकाचा विजेता आहे चेतन आहिरे. चेतनला दोन हजार दोनशे बावीस रुपयांचं रोख बक्षीस, शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. चेतन, तुझ्या यशाबद्दल अभिनंदन. आता येतो आपल्या विशेष उत्तेजनार्थ बक्षीस प्राप्त करणाऱ्या दहा स्पर्धकांकडे. या स्पर्धकांनी आपल्या सादरीकरणाने आणि युट्यूबवर मिळालेल्या प्रेमाने सर्वांचं लक्ष वेधलं. त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस, शिष्यवृत्ती आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. क्रमांक सहा वर आहेत मसिरा मुजावर. क्रमांक सात वर आहेत कनिष्का म्हात्रे. क्रमांक आठ वर आहेत प्रियांका जोगदांडे. क्रमांक नऊ वर आहेत प्रज्ञा त्रिभुवन. क्रमांक दहा वर आहेत महेश बिराजदार. क्रमांक अकरा वर आहेत ईश्वरी जाधव. क्रमांक बारा वर आहेत मृणाल कौसरे. क्रमांक तेरा वर आहेत पल्लवी कासेकर. क्रमांक चौदा वर आहेत भाग्यश्री जावळे. क्रमांक पंधरा वर आहेत हर्ष पाटील. या सर्व स्पर्धकांनी विज्ञानाविषयीची आपली आवड आणि सर्जनशीलता दाखवली. त्यांच्या मेहनतीला आणि उत्साहाला खूप खूप शुभेच्छा. या स्पर्धेत भाग घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या व्हिडिओद्वारे विज्ञानाचं एक नवं विश्व उलगडलं. तुमच्या विचारांनी, शब्दांनी आणि मेहनतीने ही स्पर्धा अविस्मरणीय बनली. काही व्हिडिओंना कमी व्ह्यूज किंवा लाईक्स मिळाले, पण तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला आमचा सलाम. प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला स्पेक्ट्रम एज्युकेशनच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोर्सेसवर शिष्यवृत्ती आणि सहभागाचे प्रमाणपत्र देण्यात येईल. तुम्ही सगळे विजेते आहात. मित्रांनो, या स्पर्धेतील सर्व विजेते व सहभागी स्पर्धकांचा पारितोषिक व प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे लवकरच आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे स्थान व तारीख तुम्हाला आमचे प्रतिनिधी फोनद्वारे कळवतील. तसेच या संदर्भातील पोस्ट युट्यूबवर देखील शेअर करण्यात येईल. या स्पर्धेच्या यशामागे तुम्हा प्रेक्षकांचं प्रेम आहे. तुमच्या लाईक्स, कमेंट्स आणि व्ह्यूज यांनी स्पर्धकांना प्रोत्साहन मिळालं आणि एक हा मोठा उत्सव बनला.
प्रत्येक कमेंटने स्पर्धकांचा उत्साह वाढवला. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. राष्ट्रीय विज्ञान दिनाची ही स्पर्धा फक्त एक स्पर्धा नव्हती, तर ती होती एक संधी. तरुण पिढीला विज्ञानाचं महत्त्व समजावं, नव्या कल्पना मांडाव्या आणि आपल्या देशाच्या प्रगतीत योगदान व्हावं. Spectrum Education powered by Spectrum Academy नेहमी तुमच्या सोबत आहे. पुढेही अशा स्पर्धा आणि उपक्रमांद्वारे तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. राष्ट्रीय विज्ञान दिन दोन हजार पंचवीस ची ही स्पर्धा आपल्या सर्वांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरली आहे. विजेत्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि सर्व स्पर्धकांचं कौतुक. आमच्या Spectrum Education powered by Spectrum अकॅडमीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.